नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationsमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी तांदळाचे भजे ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, मी तांदूळ हे स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजत ठेवलेले आहे. तर आता आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया आणि हे तांदूळ बारीक करताना पाण्याचा अगदी कमी वापर करायचा आहे आणि हे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहे. चला तर मग आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आता या तांदळाची मी पेस्ट करून घेत आहे. आता हे तांदूळ बारीक वाटून घेतलेले आहे. आता आपण ह्या तांदळाच्या पिठामध्ये, वाटलेल्या पिठामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे ना, आता आपण तो त्या पिठामध्ये किसून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, डाळीच्या पिठाचे भजे हे भरपूर जण खातात. सर्व डाळीच्या पिठाचे भजे, मुगाचे डाळीचे भजे आपण नेहमी करतो, पण असे तांदळाच्या पिठाचे भजे आपण फार कमी प्रमाणामध्ये करतो. तर ज्यांना डाळीचं पीठ चालत नाही, डाळी चालत नाही वातुळ अशा त्या लोकांसाठी तर हे भजे खूप चांगले असतात आणि पावसाळ्यामध्ये भजे हे नेहमी खावं वाटतात. त्यामुळं अशा प्रकारचे आपण तांदळाच्या पिठाचे भजे केले, तांदळाचे भजे केले तर खूप छान खुसखुशीत अगदी होतात आणि त्याचा पोटालाही तांदळाचा काही त्रास होत नाही. आता आपण एक बटाटा यामध्ये किसून घेतलेला आहे. चला तर मग आपण आता बटाटा किसल्यानंतर आपण आता यामध्ये मी काय काय टाकते हे तुम्ही बघा. आता तांदूळ वाटून झाले. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं बारीक करून घेतलं असं थोडंसं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ना हातानेच व्यवस्थित असं सारखं करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता थोडासा त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत. 1 चमचाभर जिरे त्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि आता हे पीठ आपलं भिजून झालेलं आहे आणि हे आपण आता 15-20 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आणि नंतर आपण त्याचे भजे करून घेऊ. आणि हे भजे करताना आपल्याला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सोडा, इनो याचा वापर करायचा नाही आहे. तर चला आता आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हे भजे अगदी बारीक छोटे छोटे टाकायचे आहे, कारण हे फुगले जातात, त्यामुळे हे भजे अगदी छोटे छोटे करायचे आहे. तांदळामुळे ते भजे फुगले जातात. तर बघा मैत्रिणींनो, अशी छोटे भजे टाकले आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तांदळामुळे हे भजे अगदी कुरकुरीत लागतात आणि फुगले पण जातात. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही तांदळाची भज्याची रेसिपी कशी वाटली माझी? तुम्हाला जर आवडली असेल तर ती माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
आता आपले तांदळाची भजी होत आहेत. अगदी कुरकुर मंद गॅसवरती आपण खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपले हे भजी होतात. भजी आपले जेव्हा होतात तेव्हा आपण एका बाजूने चटणी करून घेऊया. यासाठी मी चटणीसाठी यामध्ये कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची थोडंसं आलं वापरलेलं आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं. आणि भज्याबरोबर पुदिन्याची चटणी ही खायला खूप टेस्टी लागते, त्यामुळे अशी प्रकारची चटणी आपण करून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि मीठ टाकूया त्याच्यात थोडंसं आणि आता हे मिक्सरला लावून घेऊया. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता हे याची चटणी बनवून घेऊया. आता आपली चटणी रेडी झाली आहे आणि भजे पण आपले तयार आहेत. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हे तांदळाची भजीची रेसिपी कशी वाटली? आता आपण हे तांदळाचे भजे एका सर्विंग प्लेटमध्ये सॉस आणि चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.